अलिबागमध्ये गोविंदा पथकांचं सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला पुरुषांच्या छप्पन्न पथकांचा यामध्ये सहभाग होता. तर ग्रामीण भागातील गोविंदांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत असून अलिबागच्या झिराड येथे साई क्रीडा मंडळाच्या वतीने गोविंदा पथकासाठी सराव शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ग्रामीण भागातील गोविंदा पथकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी दिलीप भोईर यांच्या माध्यमातून अलिबाग विधानसभा क्षेत्रातील पथकांना आमंत्रित करण्यात आलं होतं. तर महिला आणि पुरुषांची अशी छप्पन्न पथकं यामध्ये सहभागी झाली होती. तर विजेत्या गोविंदा पथकांना एकूण तेरा लाखांची रोख बक्षीस या ठिकाणी देण्यात आली आहे.
नाही आहे काय, इथल्या होतकरू सर्व गोविंदा पथकांना एकत्रित येऊन ही मुंबईला जाऊन ज्या वेळेला डोमसारख्या ठिकाणावर किंवा ठाण्यासारख्या सारख्या ठिकाणावरती ज्या वेळेला स्पर्धा घेतली जाते किंवा त्याला कमी वेळेत हंडी फोडण्याचा मान दिला जातो आणि तो महाराष्ट्राला अभिप्रेत आहे. आणि त्याच पद्धतीने इथल्या अलिबाग तालुका असेल किंवा आमच्या जिल्ह्यातले सर्वच होतकरू गोविंदा पथक आहेत. आज तुम्ही बघितलं इथं खूप मोठी या पंचक्रोशीतून किंवा या विधानसभेमधून अनेक गोविंदा पथक आले आहेत, छप्पन्न गोविंदा पथक आलेले आहेत. तर त्यांना हा खऱ्या अर्थाने आमदार साहेबांच्या वतीने आणि आयोजक म्हणून दिलीप भोईर हा प्लॅटफॉर्म आहे त्यांच्यासाठी.